श्रावण आला, श्रावण आला, श्रावण आला, श्रावण आला, श्रावण आला, सर्वांगी सुंदर श्रावण आला. हसत नाचत डौलाने डुलत, हसत नाचत डौलाने डुलत, वाजत गाजत मिरवत आला. श्रावण आला, श्रावण आला, सर्वांगी सुंदर श्रावण आला. पावसाच्या सरी रिमझिम दारी, पावसाच्या सरी रिमझिम दारी, गारवा शिंपीत ऐटीत आला. श्रावण आला, सर्वांगी सुंदर श्रावण आला. सोनेरी मुकुट गुलाबी शेला. लक्ष द्या शब्दांकडे, अर्थाकडे, बघा मजेशीर आहे. सोनेरी मुकुट गुलाबी शेला, सप्तरंगी तोरा शिरी खेव खोवला. श्रावण आला, श्रावण आला. पांघरुणे शालू अंगावरी हिरवा. सगळी सृष्टी कशी हिरवीगार असते. पांघरुणे शालू अंगावरी हिरवा, लाजत मुरडत नटत आला. डोंगरांच्या गळा निर्झरांच्या माळा, डोंगरांच्या गळा निर्झरांच्या माळा. पावसाळ्यामध्ये डोंगरामध्ये फिरताना वरून डोंगराच्या छोट्या छोट्या घळ्यांमधून पावसाचे पाझर दिसतात. डोंगरांच्या गळा निर्झरांच्या माळा, निर्झर निर्झरांच्या माळा, तोरणे गुंफीत सजवीत आला. रंगांची उधळण, पावसाळ्यामध्ये रंगांची उधळण होते. हिरवी सृष्टी, हिरवी पानं, त्याच्यावरी फुलं, वेगवेगळी फुलं, वेगवेगळ्या रंगाची फुलं, रंगांची उधळण गंधाची पखरण, रंगांची उधळण गंधांची पखरण, सृष्टीला अर्पित खुलवीत आला. मनाचा उदार दिलाचा दिलदार, मनाचा उदार दिलाचा दिलदार, संदेश प्रेमाचा घेऊन आला.
श्रावण आला श्रावण आला, सोहळा सुंदर स्वर्गीचा साक्षात, सोहळा सुंदर स्वर्गीचा साक्षात, घेऊनी भुवरी थाटात आला. श्रावण आला श्रावण आला, स्नेहाचे नाते सृजनाचे पाते. प्रेम देतो, स्नेहाचे नाते, सृजनाचे पाते, सृजन नवनिर्मिती. शेतकरी पेरणी करतो, शेतामध्ये पिकं बहरतात. स्नेहाचे नाते सृजनाचे पाते, रुजवीत मातीत फुलवीत आला. मंगल सणांच्या दंगल गाण्यांच्या बा, श्रावणात बरेचसे सण असतात आपले, आनंद असतो लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये. त्या आनंदाच्या प्रित्यर्थ अनेक सण त्यावेळेला साजरे होतात श्रावण महिन्यात विशेषतः. मंगल सणांच्या दंगल गाण्यांच्या बसुनी पालखीत भेटाया आला. मंगल सणांच्या दंगल गाण्यांच्या बसुनी पालखीत भेटाया आला. श्रावण आला श्रावण आला, सर्वांगी सुंदर श्रावण आला. तुम्हाला आम्ही पुढची काही माझ्या काही रचना मी तुम्हाला ऐकवणार आहेत.